आज आपण बघणार आहोत हॉटेलसारखीच घरच्या घरी कमी साहित्यात मटार पनीरची रेसिपी. बाहेरून काहीच आणायची गरज नाही, नाही क्रीम वापरायची आहे, नाही कुठलं बटर वापरायचं आहे, घरच्या साहित्यातच ही भाजी बनणार आहे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केल्यानंतर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मी काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितले आहेत जे की आपली भाजी आहे एकदम हॉटेलसारखी होणार आहे. तर चला वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मटर पनीरची भाजी बनवण्यासाठी इथं मी दोनशे ग्रॅम पनीर असतं ते घेतलेलं आहे. इथं मी विकतच आणलेलं आहे. तुम्हाला घरी बनवायचं असलं तर तुम्ही घरीसुद्धा बनवून ह्याची भाजी बनवू शकता. आता इथं मी असे स्लाइस करून घेतलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी कट करून घेतलेलं आहे. इथं बारीक मोठं तुम्ही तुमच्यानुसार करू शकता. इथं मी जरा मिडियमच आकाराचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर इथं दोनशे ग्रॅम पनीरसाठी इथं मी चार मीडियम आकाराचे कांदे असे कट करून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारचे आपल्याला उभे असे कट करून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथं मी दोन मध्यम आकाराचे लालसर असे टोमॅटो घेतलेले आहेत. तर आपल्याला लालच टोमॅटो वापरायचे आहेत, कच्चे वापरायचे नाहीत, कारण आपल्याला ग्रेव्ही छान अशी होते. इथं मी छोटी एक वाटी असं मटर घेतलेला आहे. तर बघू शकता इथं मी फ्रोझन वापरलेलं नाही. आता सध्या मटरचा सीझन चालू झालेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला ताजाच मटर वापरायचा आहे. आलं घेतलेलं आहे एक इंच, लसूण घेतलेलं आहे वीस ते पंचवीस पाकळ्या. इथं मी हिरवी मिरची घेतलेली आहे दोन. इथं तुम्हाला घालायची नसेल तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तर चला आता सगळ्यात पहिले आपण हे पनीर आहे ते तळून घेऊया. गॅसवर मी आता कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी आता एक पळी तेल घातलेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला एक चमचा एवढं साजूक तूप आहे ते घालायचं आहे. ही एक पहिली ट्रिक आहे की जी आपली भाजी आहे ते हॉटेलसारखी होणार आहे. तर पनीर तळून घेतल्यामुळे एकदम सॉफ्ट असं पनीर होतं आणि चिवट रबरेसारखं असं हो लागत नाही. तर तुम्ही ही सुद्धा नक्की टिप वापरून बघा, जे की तुमचं पनीर आहे ते एकदम छान असं होईल. तर आता इथं आपल्याला तूप चांगलं मेल्ट झालं की ह्याच्यामध्ये जे पनीर आपण कट करून घेतलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे. तूप आणि तेल चांगलं गरम करूनच घ्यायचं आहे, कडकडीत गरम करायचं आहे, नाहीतर काय होतं गरम नसेल तर चिटकू शकेल कढईला, त्याच्यामुळे आपल्याला चांगलंच गरम करून घ्यायचं आहे. आणि मस्त फुल आचेवरच आपल्याला हे जे पनीर आहे छान असं शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. इथं तळायचं वगैरे नाही, फक्त शॅलो फ्राय करायचं आहे. पनीर छान तळून झाले, बघू शकता त्याचा हलकासा कलर बदललेला आहे. आता इथं मी हे जे पनीर आहे एक आता प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता ह्या सेम कढईमध्ये आपल्याला जो कांदा घेतला होता तो भाजून घ्यायचा आहे. तर त्याच कढईमध्ये आपल्याला कांदा आणि तेल पण आहे त्याच्यातच, त्याच्यामुळं दुसरं काय टाकायची गरज नाही. आता ह्याच्यात जो कांदा कट करून घेतला होता तो सगळा घालून घ्यायचा आहे आणि कांदा पण छान आपल्याला आता मस्त असा भाजून घ्यायचा आहे.
कांद्याचा आपला हलका बदामी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, जास्त पण करपवायचा नाही. तर बघू शकता अशा प्रकारे आता कांदा भाजून घ्यायचा आहे. इथं बघू शकता कांदा आता छान भाजून झालेला आहे, मस्त त्याचा बदामी रंग हलकासा बदललेला आहे. आता ह्याच्यामध्येच आपण जे टोमॅटो घेतला होता ते घालून घ्यायचं आहे. आता टोमॅटो पण आपल्याला छान असं परतून घ्यायचा आहे. आणि आता तुम्हाला मी तुम्हाला टिप सांगणार आहे, ह्याच्या आधी पण तुम्हाला सांगितले होते मी. आता कांदा आणि टोमॅटो आपल्याला पटकन भाजण्यासाठी इथं मी अर्धा चमचा एवढं मीठ घालणार आहे. मीठ घातल्यामुळे काय होतं, जो कांदा आणि टोमॅटो आहे छान असं सॉफ्ट होतं आणि मस्त असं शिजून निघतं. आता चांगला टोमॅटो आपल्याला मऊ पडेपर्यंत चांगला शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो आता इथं चांगलं सॉफ्ट झालेलं आहे. आता इथं जी आपण आलं लसूण आणि मिरची घेतली होती ती घालून घ्यायची आहे. ती पण आता छान आपले टोमॅटो आणि कांद्यासोबत छान असं भाजून घ्यायचं आहे. इथं बघू शकता आता कांदा, टोमॅटो, लसूण, आलं, मिरची छान असं भाजून झालेलं आहे, मस्त सॉफ्ट झालेलं आहे. आता इथं ह्या स्टेजला मी गॅस बंद करून घेते आणि इथं मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर आता आपल्याला हे जे आहे ते पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावरच बारीक अशी याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. जे आपण कांदा टोमॅटो भाजून घेतलं होतं आता छान असं थंड झालेलं आहे. आता इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर इथं आपल्याला छान अशी त्याची बारीक अशी प्युरी बनवून घ्यायची आहे. तर इथं पाणी वगैरे काही घालायचं नाही, टोमॅटोमध्ये छान असं हे बारीक होतं. तर इथं बघू शकता मी बारीक अशी छान अशी त्याची प्युरी बनवून घेतलेली आहे. तर मस्त अशी त्याची प्युरी बनवून घेतलेली आहे. आता इथं आपण भाजीला फोडणी देऊया. भाजीला फोडणी देण्यासाठी सेम मी तेच कढई वापरलेले आहे. आता ह्याच्यामध्ये मी दोन पळी एवढं तेल घालून घेतलेलं आहे. तुम्हाला तेलाऐवजी तुपाचा वापर करायचा असेल तर तुम्ही तूपसुद्धा घालू शकता आणि निम्मं तूप आणि निम्मं तेल घेतलं तरी चालेल. आता ह्याच्यामध्येच मी दोन ते तीन तमालपत्र घातलेले आहेत आणि दोन इंच ते दालचिनीचे तुकडे असतात ते घातलेले आहेत. इथं तुम्हाला बाकीचा कुठला खडा मसाला वापरायचा असला तर तुम्ही वापरू शकता. आता ह्याच्यामध्येच मी एक चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं छान तडतडून द्यायचं आहे. इथं तुम्ही खडे मसाले स्किपसुद्धा करू शकता. ह्याच्यातच मी एक चमचा मिरची पावडर घालणार आहे. इथं आता मी जे घरचं काळं तिखट असतं ते घालणार आहे एक चमचा, तुम्ही इथं नाही घातलं तरी चालेल. थोडीशी हळद घालायची आहे. आता ह्याच्यामध्ये जी प्युरी बनवून घेतलेली होती आपल्याला ती घालून घ्यायची आहे. तेलामध्येच मसाले टाकल्यामुळे काय होतं, आपल्या भाजीला हे छान अशी तरी येते. त्याच्यामुळे इथं आपल्याला पहिले तेलामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत, मगच प्युरी घालायची आहे.
आता ह्या स्टेजला इथं मी एक चमचा धना पावडर घेतलेला आहे, ती घालून घ्यायचं आहे. तर इथं धना पावडर आपल्याला तेलामध्ये घालायची नाही, कारण काय होतं की करपू शकते, त्याच्यामुळे वाटण घालून झाल्यावरच धना पावडर घालून घ्यायची आहे. आता इथं आपल्याला हे जे वाटण आहे ते आपल्याला कमी गॅसवरच छान असं परतून घ्यायचं आहे. अजिबात फुल गॅस करायचा नाही, कमी गॅसवरच चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे, जेणेकरून जी आपली भाजी आहे छान अशी टेस्ट लागेल. जर का तुम्ही इथं घाई गडबड करून फुल गॅसवरच वाटण परतलं तर भाजीला अजिबात टेस्ट येणार नाही. ही एक टिप लक्षात घेऊनच ही भाजी बनवायची आहे. इथं बघू शकता आपलं जे वाटण आहे छान असं परतून झालेलं आहे, मस्त त्याला तेल सुटलेलं आहे आणि बघू शकता एक असं त्याचा गोळा होतोय. छान असं आपल्याला हे वाटण आहे परतून घ्यायचं आहे. जर का तुम्ही तसंच वाटण नाही गडबड केली तर एकदम भाजीला टेस्ट येणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला वाटण जे आहे छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथं वाटण छान परतून झालेलं आहे. आता इथं मी एक वाटी मटर घेतला होता तो घालून घेणार आहे. आता मटर आपल्याला दोन तीन मिनिटांसाठी इथं या वाटणामध्ये परतून घ्यायचं आहे. मटर दोन मिनिटांसाठी मी वाटणामध्ये परतून घेतलेला आहे. आता इथं आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे. तर इथं मी आता फुल गॅस केलेला आहे आणि तुमच्या आवडीनुसार इथं पाण्याची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. आता इथं मी जास्त पण पातळ अशी भाजी करणार नाही, जरा दाटसरच ग्रेव्ही अशी करणार आहे. त्याच्यामुळे मी पाणी जरा थोडंसं म्हणजे एक ग्लास पाणी ओतलेलं आहे. फुल गॅस करून भाजीला छान अशी मी उकळी येऊन दिलेली आहे. आता ह्या स्टेजला इथं मी जी कसुरी मेथी असते ती घेतलेली आहे. तर आपल्याला जेव्हा पाणी ओतेल आणि जेव्हा उकळेल त्याच टायमिंगला कसुरी मेथी आहे त्याच्या हातावर क्रश करून घालायची आहे, जेणेकरून छान असा फ्लेवर येतो भाजीमध्ये. तर ही एक हॉटेलमधली एक टिप आहे जे आपल्या भाजीला छान अशी टेस्ट येईल. आता ह्याच्यामध्येच मी थोडीशी कोथिंबीर आहे ती सुद्धा घालून घेतलेली आहे. तर मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. कसुरी मेथी आणि कोथिंबीर घालून झाल्यावर ह्याच्यात मी एक छोटा चमचा गरम मसाला आहे तो घेतलेला आहे. गरम मसाला पण आपल्याला जेव्हा भाजीला उकळेल त्याच वेळेस घालायचा आहे. जेव्हा आपण मसाले परतून घेतो त्यावेळेस गरम मसाला घालायचा नाही, नाहीतर फ्लेवर असा वेगळाच येतो. आता ही इथं आपण जे पनीर तळून घेतलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे. तर जेव्हा आपण मटार आणि पाणी घालू त्याच नंतर शेवटच्या स्टेजला आपल्याला इथं पनीर आहे ते घालून घ्यायचं आहे. तर ही एक तुम्ही टिप लक्षात ठेवायची आहे, जेणेकरून आपली भाजी आहे एकदम छान अशी बनेल. तर आता हे जे पनीर आहे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथं आपल्याला आता कमी गॅसवर ही जी भाजी आहे छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर इथं मी तुम्हाला अजून एक टिप सांगणार आहे, जे की आपली भाजी आहे हॉटेलसारखीच बनेल. तर तुम्ही नक्की अशा ह्या टिप आहे ते फॉलो करा. त्याच्यानंतर मी चवीनुसार मीठ आहे ते घातलेलं आहे. मी तुम्हाला आधीच म्हणलं होतं की आपल्याला बाहेरचं काही वापरायचं नाही, घरच्या साहित्यातच ही जी भाजी आहे ती बनवायची आहे. तिथं मी एक अशी सिक्रेट वस्तू घालणार आहे की जी आपली भाजी आहे ते एकदम हॉटेलसारखी होईल. इथं मी जी आपली दुधावरची साय असते ती घेतलेली आहे, म्हणजेच जे क्रीम असतं ते घेतलेलं आहे. जर का तुमच्याकडे दुधावरची साय म्हणजे मलई नसेल तर तुम्ही फ्रेश क्रीमसुद्धा वापरू शकता, पण सध्या तरी माझ्याकडे दुधाची मलाई असते ती घातलेली आहे मी एक चमचा. तर हे घातल्यामुळं आपल्या भाजीला एक वेगळीच अशी टेस्ट येते. तुम्ही नक्की हे जी मलाई आहे ते घालून बघा. तर छान अशी आपल्याला भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि कलर पण बघू शकता मस्तच आलेला आहे. टेस्टला तर अप्रतिम लागते ही भाजी. तर चला आता मी कमी गॅसवर आहे ती भाजी मस्त अशी शिजवून घेते.
इथं आपली भाजी तर रेडी झालेली आहे. आता इथं एक तुम्हाला मी ट्रिक सांगत आहे जे की हॉटेलसारखी आपल्या भाजीला टेस्ट येईल. तर आता इथं बघू शकता अशा प्रकारचा मी कोळसा असतो तो घेतलेला आहे. आता हा कोळसा आपल्याला असा गरम करून घ्यायचा आहे. इथं असं गॅसवरच गरम करून घ्यायचा आहे. तर पूर्ण त्याला असं लाल बुंद असं होऊन द्यायचा आहे. छान असा गरम करून घ्यायचा आहे.
कोळसा छान गरम झालेला आहे. तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतच आहात की मस्त त्याचा कलर बदललेला आहे, छान असा गरम झालेला आहे. आता इथं मी एक वाटी घेतलेली आहे. आता वाटीमध्ये हा कोळसा घालून घ्यायचा आहे आणि ह्याच्यावरती आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तुम्ही सुद्धा नक्की ही टिप वापरून बघा. तर ह्या स्टेजला इथं स्मोक देणे असं म्हणतात. तर इथं मी आता जे तूप आहे ते आता विस्तवावर घालून घेते.
इथं ह्या स्टेजला मी गॅस बंद केलेला आहे आणि आपल्याला असं झाकून ठेवायचं आहे. आणि इथं आपल्याला दोन मिनिटासाठी फक्त त्याला वाफ द्यायची आहे. जास्त पण वेळ ठेवायचं नाही. जास्त वेळ ठेवलं तर काय होतं, एकदम टेस्ट बदलते. फक्त आपल्याला दोन मिनिटासाठी फक्त ती इस्तव्याची धुरी आहे ती द्यायची आहे. दोन मिनटं झालेले आहेत आणि आता हे मी झाकण काढून घेणार आहे आणि हे आपल्याला वाटी पण काढून घ्यायची आहे. तर असं केल्यामुळे छान अशी आपल्या भाजीला टेस्ट येते. जशी हॉटेलमध्ये मिळते ना भाजी तशीच ह्या भाजीला टेस्ट येते.
झटपट अशी घरच्या साहित्यातच ही आपली मटार पनीरची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारची जी भाजी आहे ती बनवून बघा. जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर please channel like share subscribe करा आणि असेच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.